कोल्हापूर विभागीय मजूर फेडरेशनमध्ये नवीन नेतृत्वाची बिनविरोध निवड. कोल्हापूर विभागीय मजूर फेडरेशन लिमिटेड सांगलीच्या चेअरमन आणि व्हाईस चेअरमन पदासाठीच्या निवडणूक प्रक्रिया बिनविरोध पार पडली. या अत्यंत महत्त्वाच्या निवडणुकीत चेअरमनपदी सांगली घटनांद्र्याचे माणिकराव भगवान जाधव यांची तर कोल्हापूरच्या श्रुतिका शिरीष करंबे यांची व्हाईस चेअरमनपदी निवड झाली. या निवडीचा कार्यक्रम अत्यंत शांततामय आणि उत्साही वातावरणात संपन्न झाला. कार्यक्रमास दिनकर गुरुजी, मुकुंद पवार, सतीश देशमुख, सुनील ताटे, मॅनेजर जगताप साहेब यांची प्रमुख उपस्थिती होती. या निवडणूक कार्यक्रमासाठी सांगली, सातारा, कोल्हापूर या तीन जिल्ह्यांमधून बिनविरोध निवडून आलेले संचालक, निवडणूक निर्णय अधिकारी, कर्मचारी आणि सभासद संस्था प्रतिनिधी या कार्यक्रमात उपस्थित होते. मजूर फेडरेशनचे नूतन चेअरमन माणिकराव भगवान जाधव यांनी या निवडीबद्दल सर्व पदाधिकाऱ्यांचे आभार व्यक्त केले. आपण मजूर फेडरेशन संघटनेच्या उन्नतीसाठी आपले सर्वतोपरी प्रयत्न करणार असून संघटनेच्या विकासासाठी आणि मजूर वर्गाच्या कल्याणासाठी कार्यरत राहण्याचे मनोगत व्यक्त केले. मजूर फेडरेशनच्या नूतन व्हाईस चेअरमन श्रुतिका शिरीष करंबे यांनी आपल्या संभाषणात संघटनेच्या विविध योजना आणि उपक्रमांसाठी प्रोत्साहन देण्याची तयारी दर्शवली. महिला सक्षमीकरणावर विशेष भर देण्याची योजना असल्याचं त्यांनी यावेळी नमूद केले. या निवडीच्या प्रक्रियेत समन्वय आणि शांतता राखल्याबद्दल सर्व उपस्थित सदस्यांचे आभार मानण्यात आले. नूतन चेअरमन आणि व्हाईस चेअरमनसह नूतन सदस्यांच्या नेतृत्वाखाली कोल्हापूर विभागीय मजूर फेडरेशनला एक नवी दिशा मिळण्याची व फेडरेशनच्या कामात नवचैतन्य आणण्याची अपेक्षा आभार प्रदर्शन दरम्यान मजूर फेडरेशनचे माजी अध्यक्ष सतीशभाऊ देशमुख यांनी केली. कार्यक्रमाअंती निवडणूक निर्णय अधिकारी आणि उपस्थित नवनिर्वाचित सदस्य पदाधिकाऱ्यांचे अभिनंदनपर हार पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला व संघटनेच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छाही दिल्या. पॉवर मराठी न्यूज नेटवर्क, एकच नजर चौफेर खबर. Power Marathi news.